मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेत काम करणाऱ्या प्रशिक्षणार्थी युवक युवतीच्या मागण्या पूर्ण कराव्यात. आरोग्य विभागामध्ये काम करणाऱ्या प्रशिक्षणार्थी यांना शासकीय सेवेत सामावून घेणे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेत काम करणाऱ्या प्रशिक्षणार्थी युवक युवतीच्या मागण्या पूर्ण करण्याबाबत आरोग्य विभागामध्ये काम करणाऱ्या प्रशिक्षणार्थी यांना शासकीय सेवेत सामावून घेणे बाबतचे निवेदन मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेत काम करणाऱ्या प्रशिक्षणार्थी युवक युवतीने आमदार शिरीषकुमार नाईक यांना दिले आहे. निवेदनामध्ये म्हटले की आम्ही मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी सर्व आस्थापनावर सहा महिने कार्यकाळाचे प्रशिक्षण घेत आहोत. तसेच आमचे प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर आम्हाला कायमस्वरूपी करावे. आमच्या खालील मागण्या पूर्ण कराव्यात. देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री म्हणून शपथ घेण्याच्या आदल्या दिवशी केलेल्या भाषणात लाडके भाऊ आणि लाडक्या बहिणीच्या योजना आणि त्यांना दिलेली आश्वासने यांना प्राथमिकता दिली जाईल असे म्हणून युवक आणि युवतींच्या आशा पल्लवित केल्या आहेत. आशा निराशेत रूपांतरित होऊ न देता युवक आणि युवतींना कायमस्वरूपी नोकरी किंवा रोजगार उपलब्ध करून महाराष्ट्रालाही उन्नत करावे अशी महाराष्ट्रातील युवक आणि युवतींच्या वतीने नम्र निवेदन आहे. सदर योजनेच्या अनुषंगाने आमच्या मागण्या आहेत. त्यात नियमानुसार काम आणि दरमहा किमान पाच तारखेच्या आत विद्यावेतन मिळाले पाहिजे. युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील प्रशिक्षणार्थींना किमान वेतन कायद्यानुसार पंधरा हजार रुपये वेतन मानधन देण्यात यावे. आरोग्य विभागामध्ये काम करणाऱ्या प्रशिक्षणार्थींना सहा ते दहा समान वेतन द्यावे. काम करूनही दप्तर दिरंगाईमुळेच विद्यावेतन मिळत नसेल तेव्हा दिरंगाई करणाऱ्यावर योग्य ती कार्यवाही करावी. सहा महिन्याचे यशस्वी प्रशिक्षण झाल्यानंतर आम्हाला कायमस्वरूपी रोजगार, स्वयंरोजगार उपलब्ध करून द्यावे. तसेच प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर इच्छुक उमेदवार ज्या ठिकाणी काम करतील त्यांना तिथेच कायमस्वरूपी करू असे प्रचार सभेत माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व कौशल्य विकास मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी म्हटले आहे. त्यानुसार प्रशिक्षणार्थींना कायमस्वरूपी करण्यात यावे. शासकीय आणि निमशासकीय नोकरांना प्रासंगिक रजा, वैद्यकीय रजा आहेत त्या आम्हालाही देय असावे. वेगवेगळ्या शासकीय विभागाच्या परीक्षा भरती प्रक्रियेमध्ये प्रशिक्षणार्थींसाठी दहा टक्के राखीव ठेवण्यात यावे. निवेदनावर राधिका वळवी, रंजना गावित, चंद्रप्रभा वळवी, अक्षय वसावे, शीतल गावित, शिल्पा गावित, निखिल गावित, जागृती वसावे, शीतल गावित, रजिता वसावे, रीना गावित, जबना मावची, सपना कुवर, राधिका वळवी, रोशनी गावित, भारती गावित, सीमा वळवी असंख्य महिलांच्या सह्या आहेत. यावेळी पंचायत समिती सदस्य ललिता वसावे या उपस्थित होत्या.
आम्ही नवापूर तालुक्याचे आमच्याकडे आमदार साहेबांकडे तालुक्याचे आमदार शिरीषदादा नाईक ह्यांना जे कौशल्य विकास योजनेमार्फत ज्या परिचारिकांना आर एचमध्ये लावण्यात आले होते जिल्हा परिषदमार्फत च्या अनुषंगाने ज्यांना आ आदेश दिलेले त्यांनी आज निवेदन असे देण्यात आलेले आहे आमदार साहेबांना की चार महिने झाले तरी आम्हाला मानधन दिलेले आहे व पुन्हा सहा महिन्याने आम्हाला बेरोजगार होणार म्हणून आदेशानुसार मुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला पुन्हा रिन्यू करावी अशी मागणी आम्ही आमदार शिरीषदादा नाईक साहेब यांच्याकडे निवेदन देण्यात आलेले आहे.
मुख्यमंत्री युवा योजना प्रशिक्षण म्हणून काम करत आहे नवापूर तालुकामध्ये आणि आमचं असं म्हणणं आहे की प्रशिक्षण म्हणून काम करत आहे, सहा महिन्यांसाठी आम्हाला प्रशिक्षण म्हणून काम दिलं आहे. पुढं काय करायचं, पुढं काय आम्हाला काम नाही आहे, बेरोजगार होणार म्हणून आम्हाला अशी निवंती निव विनंती आहे की पुढं आम्हाला रोजगार भेटावा. पुढं असे सहा महिने आहे, आता पुढं वाढवायला पाहिजे, आमची अशी विनंती आहे मुख्यमंत्री साहेबांना.
डी एच ओ सरांना आमची एवढी विनंती आहे की आम्हाला युवा कौशल्य प्रशिक्षण योजनेमार्फत आम्हाला काम दिलेलं होतं, ते आम्ही काम करून चार महिने झालेले आहे, तरी पण आम्हाला आतापर्यंतच मानधन भेटलेले नाही आहेत. आम्हाला लवकरात लवकर मानधन द्यावा ही आमची विनंती आहे.